नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल विहापूर येथे एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो आला होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासुरची गाडी या विहापूर मैदानात गटाला फॉल झाली. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासुर हा या मैदानात आपल्याला गोलात दिसला नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरचा आता पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपला बकासुरा पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं मुंबईमधील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान खासदार केसरी पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण गावदेवी मैदान, पिंपळघर, भिवंडी येथे आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, जर या मैदानात मित्रांनो एक हजार गाड्याची नोंद झाली तर मित्रांनो, प्रथम करणाऱ्या गाडीस थार गाडी बक्षीस देणार आहे. आणि मित्रांनो, जर या मैदानात जर एक हजार गाड्याची नोंद नाही झाली तरी मित्रांनो, प्रथम क्रमांक रेनॉल्ट क्विड ही गाडी बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकाला पण अतिशय चांगलं बक्षीस आहे, ते म्हणजे मित्रांनो बुलट. त्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकाला पल्सर आणि मित्रांनो, चतुर्थ क्रमांकाला पन्नास हजार, पंचम क्रमांकाला चाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला तीस हजार, सातव्या क्रमांकाला तीस हजार आणि मित्रांनो, आठव्या क्रमांकाला देखील तीस हजार असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रवेश फी आहे ती म्हणजे मित्रांनो पाच हजार दोनशे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरचा पायरा या थार गाडीच्या मैदानात घोटकरांच्या सर्जाबर असू शकतो. तर मित्रांनो, ही शक्यता कमी आहे, कारण मित्रांनो, घोटकरांचा सर्जा बिनजोड झाल्यापासून तीन फेऱ्याच्या मैदानात अजून पळालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो या थार गाडीच्या मैदानात घोट सर्जाबर घोट सर्जाबर पळण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, आपला बकासुरा कोणत्या नंदीवर पळू शकतो? तर मित्रांनो, संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान मित्रांनो लखनभर मित्रांनो आपला शंभर टक्के बकासुर या थार गाडीच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरला आपण शुभेच्छा देऊया आणि नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपला बकासुर प्रथम क्रमांक करेल हीच सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.